गोव्यात पुन्हा अपघातांची मालिका सुरू झाली आहे. म्हापशाजवळ 3 डिसेंबरच्या पहाटे 5:30 वाजता साताऱ्याहून आलेल्या कारनं पार्क केलेल्या कंटेनरला पाठीमागून धडक दिल्यानं 7 पर्यटक जखमी झाले होते. या घटनेला 24 तास उलटले नाही तोच उसगावच्या खुरिसाकडे इथं अल्टो कारनं सुमोला पाठीमागून धडक दिली. या अपघातात अल्टो कार चालवणारा 22 वर्षांचा शातिब शेख आणि इयत्ता 12वीत शिकणारा त्याचा मित्र अयान हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी फोंडा जिल्हा इस्पितळात भरती करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धारबांदोड्याच्या कृषी कार्यालयाची सुमो जीप पणजीच्या दिशेने निघाली होती, तर याच सुमोला पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या अल्टो कारनं जोरदार धडक दिली. हा अपघात 4 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास उसगावच्या खुरिसाकडे भागात झाला. धडक इतकी जबरदस्त होती की अल्टो कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला, तर कृषी कार्यालयाच्या जीपच्या मागच्या भागाचं नुकसान झालंय. शिवाय जीपमधील कृषी अधिकाऱ्याला किरकोळ जखमी झाली आहे.
हांव एके सायडीन गाडी चलयतालो आनी सादारण स्पिडीन आसलो. तो फाटल्यान धाम करून म्हाजे धपको मारलो आनी पळयत जाल्यार फाटल्यान ती व्हॅन म्हजे मारल्या, व्हॅन हय, आनी म्हाज्या फाटल्यान पळय येदो डॅश मारला तेणी, हाजी गाडी पळय सगळी काबार जाल्या.
कार.
म्हणजे केदो डॅश आसतलो पळय. हांव काय मदीं ना, म्हाजी गाडी सायडीकूच आसली आनी तो ओवरटेक करपाच्या हेतूर तेणी हाडून म्हाजेर ठोकली. कळ्ळें?
तूं खंय वयतालो? गव्हर्मेंट गाडी?
हांव आतां हेड ऑफिसाक आमच्या, आमी ZO Dharbandora, हांव आमचें ऑफीस ZO Dharbandora. हांव आमच्या ऑफिसराक घेवन पणजे वयतालो आनी वाटेक पळय एक्सिडंट.
ते आतां कितले इंजर्ड कितले आहा? कोण मार लागला तांकां?
ड्रायव्हर आनी तो दोगांक मातसो मातसो मार लागला, सायडीक पडला तेका बी मार लागला असो दिसता तेका. आमी एम्बुलन्स.
तुका ओवरटेक करीत हे काय कितें?
म्हाका ओवरटेक करतले काय खबर ना. हांव ऑन वे रायट सायडीक आसलो, पूण एक सायड धरून आसलो हांव चलयतालो, तेणी म्हाज्या ऑन वे म्हणल्यार
फाटल्यान हाडून मारलें. तुवें ब्रेक बीन मारलेलो मदीं ना?
ना, हांवें मातसो स्लो आसलो हांव, पूण तो ब्रेक मारून आसलो हांवें.
ओके ओके. <clears throat> तुमकां कोणाक मार लागला गाडयेन? कोणाक?
मातसो सराच्या ओठाक सर आसलो, ते सराच्या ओठाक मातसो मार लागला. चड ना तसो, पूण सादारण.
बरें.
तेंच्यांनी फाटल्यान मारून तेंचे चड डेंजर जाले.
ते इंजर्ड जाले.
धक्को असो मारला तेणी, तुमी पळोवंक शकता गाडी सामकी आमची गाडी काबार जाता, तेजी बी जाल्या.
हय, कळ्ळें.
ही सुमो आसूं न्ही पळय, ती सगळे फाटली फूट पाय सगळे काबारूच जावन गेला.
येस. तुमचें नांव?
म्हाजें नांव अनिल गांवकर.
दरम्यान या अपघातात अल्टो कार चालक शातिब शेख आणि त्याचा मित्र अयान हे दोघे गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर स्थानिकांनी तातडीनं धाव घेऊन दोघांना बाहेर काढलं. इतक्यात त्याच रस्त्यावरून एक रुग्णवाहिका रुग्णाला घेऊन फोंडा उपजिल्हा इस्पितळात निघाली होती. शेख आणि अयान यांना त्याच रुग्णवाहिकेत बसवून इस्पितळात नेण्यात आलं. इकडे पोलिसांनी येऊन घटनेचा पंचनामा केला. यावेळी अल्टो कारच्या डॅशबोर्डवर सिगारेट, लायटर आणि काही संशयास्पद वस्तू आढळून आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शातिब शेखनं काही दिवसांपूर्वीच ही अल्टो कार सेकंड हँड विकत घेतली होती. त्याच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू होती अशी माहिती प्राप्त झाली. फोंडा police पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.